चिल सांगा चला, मला आता झोपायला लागली.
ए बाब्या, प्लीज.
झोपायचं बाबू, प्लीज प्लीज प्लीज. नाही नाही का स्वामी बाबा? जा नमो करून ये पळ. आज नमो नाही केला मिलन, तिला सांगा जा पळ पळ, नमो करून ये पटकन. Good girl, fast. स्वामी बाबा नमो करायचा, मग झोपायला यायचं.
पप्पा, मला पाणी पाहिजे.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार आणि किचनपासून दिवसाची सुरुवात झाली आहे. इथे हो तुरीची भाजी करायची. रात्री आपण तूर टाकली होती भिजत, त्याचं इथं आत्ताच वाटण टाकलेलं आहे. मी कुकरला तूर लावलेली आहे, दूध तापून झालेलं आहे, कॉफी ठेवायची मला. इथे मिलनसाठी घेतलेलं आहे दूध. आता ते दूध पिऊन वगैरे जातील बाहेर. आज काय सुट्टी नाही, काल रविवार होता म्हणून घरी होते, पण आज नाही आहे सुट्टी. आज जातील मग थोडंसं दूध पिऊन मग जातील बाहेर. तृषा पण आज उठलेली आहे. हे पटपट आवरून घेते मी आता. देवपूजा आपली नेहमीप्रमाणे सकाळी छान देवपूजा झाली आहे.
विसरले मी.
विसरली तू, नमो करायला विसरून गेली.
हे ठेवून बाजूला.
ते नाही, त्याला अगरबत्ती जळून गेली बाबू.
नाही, हे बाजूला ठेव.
ताट कर तू, बाजूला ठेव.
हे काय आहे? हे काय आहे?
स्टँड आहे अगरबत्ती लावायचं.
मग दोन दोन एक ठेवायचा.
देव बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव.
ते जाऊन म्हणते.
जेवलं तू?
आंघोळ बी केली का? आंघोळ बी केली.
हा, आंघोळ पण केली. घरात जाऊन बसली, बाहेर पोरं खेळत तर. परशुने बघा ना चिवडा आणून दिलाय त्यांच्या गावचा. जेवायला कधी येणार?
थोडं.
हम्म? 11? आता किती वाजलेत?
किती?
11च वाजले असतील.
मालिक.
आता दूध पिल्यामुळं. पुढून जाणार आहे का? काय डोरनी सूच
पुढे आहे ना?
गेट परत लावून जा, मी दार लावते आता. तुरीची भाजी मस्तपैकी रेडी आहे आणि इथे बनवला आहे वाफेवरचा फ्लावर. चपाती पण रेडी. असं काहीसं हे क्लीन केले की गॅस क्लीन करायचं बाकी आहे, ते जेवण झालं करता येईल. म्हटलं काल सारखं नको व्हायला. चल शंभू करू ना. नीरजला बोलव ग. चल, काल सारखं होईल. काल दिवसभर शंभू नाही केला, संध्याकाळी केलाय. मग आता आंघोळ कर. हे इथंच खेळणार आहे सगळे. तू पटकन शंभू करून ये मग. चला. नाही नाही, चल चल पटकन. तू गुडगल बेबी की नाही? चला मग तिला आता आंघोळ घालून घेते मी. आला का ग नीरज?
येतोय तो.
होईल नाही तर असं फिंगरला गोल गोल नको करू दोरा. तुझी आंघोळ झाली. इथे मी घेतलंय जेवायला चपाती, लोणचं, फ्लॉवर, तुरीची भाजी. हा आपलं नाही, परशूच आहे ते.
मम्मा.
हा खा. योगा मॅट का काढली? योगा मॅट का काढली? खेळायला. बर चला, बनाना आणि ड्राय फ्रुट्स खाऊन घे छान छान बर का. चला बनाना फिनिश कर. स्पून आणलाय तुला. चला खायचं आणि मग खेळायचं. गुड गर्ल बेबी की नाही तू? चला खाऊन घ्या. योगा मॅट राहू दे का? पप्पा नाहीये ना, पप्पा आता गेले. काल संडे होता, काल मिलन दिवसभर घरी होते. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, पण आज नाही येत. आज सकाळीच गेले, आता दुपारी कधी जेवायला येतात काही काही माहित नाही. त्याच्यामुळे तिला होतंय बोर. जे खायचंय ते खा बाबू.
हे पाहिजे, हे खायचं.
ओके ठीक आहे ठीक आहे ओके. मनुके किशमिश.
किशमिश.
तृषाचं ड्रॉवर वगैरे काढले आता मी आवरायला, कारण मग आता स्कूल स्टार्ट होणार आहे. स्कूलचे कपडे वगैरे हे धुतले होते, नवीन ड्रेस पण भेटलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं हे पण वॉश करून आता ठेवून देते. याचं काय करणार ना. सॉक्स वगैरे धुतले होते मी स्कूलला सुट्ट्या लागल्यानंतर. स्वेटर वगैरे, स्वेटर तर मॅडमनी एकदा दोनदाच घातला असेल हे स्वेटर, नकोच म्हणायची. जर्किंग तिचं घरचं स्वेटर तोच घालून जायची ती. खालचं पण सगळं आवरून ठेवते. आता 5-6 दिवसात स्कूल स्टार्ट होईलच. तिचे जुने वह्या पुस्तकं एका साईडला ठेवून देते आता, आणि पुन्हा नवीन आहेत आता ते वरती वगैरे ठेवता येतील. फाईल होती, ते फाईल कुठे गेली रेड कलरची? हा पिंक कलरची फाईल. ह्याच्यात सगळे तिचे स्कूलचे डॉक्युमेंट ठेवलेले आहेत मी आतापर्यंतचे. हा गेट पास वगैरे स्कूलला दाखवायला लागतो तो, ते पण याच्यात ठेवते. काही फोटोज आहेत, इतके सारे खोड रबर आहेत. इरेझर त्या दिवशी DIY मधनं तिने घेतलेले खूप आहेत, खूप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते पण इथे आता ठेवलेले आहेत. हे पेन्सिल याच्या ड्रॉवरमध्ये नाही बसत, त्यामुळे ते इथेच ठेवते वरती या टेबलवरती इथे राहील. हा टेबल पण आवरते आता, स्टडीला लागेलच, त्याच्यामुळे चालले एक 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 काम आवरायचं काम आता माझं. आता तृषाचं कपाट आवरताना ही फाईल सापडली. तृषाने वर्षभर केलेल्या नर्सरीमध्ये ॲक्टिव्हिटीज, ती फाईल लास्ट देतातच, सगळ्या पॅरेंट्सला माहीत असेल. तर हे शेअर नव्हतं केलं वाटतं मी, म्हटलं आता सहज दिसलंय. स्टँडिंग लाईन वगैरे हे सगळं, मँगो हा कलरिंगला वगैरे दिलं होतं. काय केलं? हो मस्त किल्ला आहे ग. हो ना, बनाना कलर केलेलं. हे 15 ऑगस्टचं असणार आहे फ्लॅग वगैरे. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज स्कूलला केलेल्या तिने. फाईल दिली होती टीचरने ती.
जेवण करतोय. तर आता खाट आहे ना आम्ही इकडे घेणार आहे या साईडला, आपली आधी होती तशी, कारण पावसाळ्यात काय होतं पाणी सगळं तिकडनं येतं, पूर्ण खाट ते टॉईस भिजून जातात. आणि जर या भिंतीला असली ना इकडच्या साईडला तर पाणी वगैरे काय लागण्याचा जास्त प्रश्न येत नाही, जास्त पाणी लागत नाही, लागतं पाणी पण जास्त लागत नाही. त्याच्यामुळे आता ती खाट इकडची इकडे घ्यायची आहे. जून चालू झालाय आता, पुन्हा तृषाचं स्कूल वगैरे चालू होणार आहे, पण त्या सगळ्या गडबडीत हे करणं व्हायचं नाही. तर म्हटलं आज करून घ्यावे ना, नेमके मिलन पण नाहीयेत, हे सगळे तृषाचे टॉयजच जास्त आहे. परशु बाळा आधी ते बॉक्स फेकून ये कचऱ्यात, ते नाही लागत आहे, कचरा आहे म्हणजे जागा रिकामी होईल आपल्याला. तर आता मी हे सगळं करून घेते, यांना हेल्प करते मी.
तू मला एक मला एक एक पर्सन
तुटके नका घेऊ हा. सगळे टॉयलेट <laughs> हा बाहेर सगळे आम्ही काम करतोय, झालंय सगळं बरं का. पोरं घेतायत वाटा धुवून, आता मिलन पण आलेत आत्ताच, अजून गाडीतच आहे, आता जेवण वगैरे कर. तू का नाही आली बाहेर? तू बाहेर का नाही आली? आम्ही काम करतोय म्हणून नाही आली. गुड गर्ल. तर झालंय आता बरं का, फक्त ओटा आता पुसून घेते असं काहीसं. हा हा येल्लो आणि व्हाईट ना. हा हो जाते जाते जाते. तर आता सगळं आमचं आवरून झालं बाहेरचं वगैरे. मस्त टीव्हीला कार्टून लावले, तृषाला जेवायला घेतलंय मी, चारून घेते तिला म्हणजे झोपवता येईल. <laughs> कसं काय म्हणते? अरे तिथं टीव्ही बघता बघता झोपायचं असेल तर झोपा म्हटलं खाली. दार लावा पण दार उघडू नका ठेवू.
तृषा कुठे झोपणार आहे? बेडवर.
तृषा नाही झोपणार लगेच, आताच खाल्लंय ना, नको म्हणतीये ती. बघू दे बघ टीव्ही. टीव्ही बघायचंय का झोपायचंय?
ती बघायची.
थोडा वेळ टीव्ही बघ, मग झोपायला घेते. हा. आता मी घेतला मँगो खायला थोडंसं, म्हटलं 10-15 मिनिटं रिलॅक्स होते, मग तिला घेते झोपायला. मस्त एसी लावलाय, थंड झालं. इतकं दमल्यासारखं झालं, माझे पाय दुखायला लागलेत. अख्खा राडा बाहेरचा काढला होता, संध्याकाळी दाखवते तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लीन केलेल्या. मँगो खाऊ आता. तृषा तोपर्यंत टीव्ही बघेल, मग तिला घेते मी झोपायला.
आता कोणी मारलं?
मम्मी मारलं नाही तिला, झोपायला चल बोलले.
आता झोपायचा टाइम झाला.
आता झोपायचंय. बघा पसारा बघा कसा करून ठेवलाय सगळा. तुम्हाला जेवायचंय ना हो?
हा.
देऊ का मग
हा मग.
भाजी चपाती? ते तांदूळ नाही आणले का जोकर का काय? फॅन आहे ना माग. मुंबईला जाणार होते, काय झालं?
निखिल
तुम्ही नाही गेले का? <laughs> छोटे छोटे बघा ना खाली असतील.
अडीचशे आता कचरा झाला, एक दिवस काढ देऊ.
टरफले ना कांद्याचे तुमच्या पोरीने केले असे, तिथे येते ना अशी चुरगळत चुरगळत बसते. करते संध्याकाळी साफ. आज सकाळी बाहेरच केलंय सगळं. देव का फोडून खायचंय का? फिनिश करेल मग झोपू मग. आता पप्पांचं पण जेवण फिनिश होणार आहे मग. हम्म? नको कशाला बाहेर, कशाला बाहेर, आत्ताच उठली तू. मारलंय का पोरी? कसं मारलं? कसं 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 मारलंय का पोरीला? कसं मारलंय का पोरी? कसं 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 मारलंय का पोरीला? कसं? मिलडीला सांग करा.
मार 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 मार.
हा? तिला
हा सड बरं लागन पोटापुटात दुकान.
तिला सांगा ना मग, ती मस्ती करते.
बाबू बाबू बस आता. जबर खायला जा. जबर खायला बघ.
अजून जेवायला चालचंय, फ्रेश व्हायचंय. बाहेर काय जा. पड खाली नाही तू पड.
हे झोपू द्या मला, तुम्ही गप्प बसा आता.
तू पड खाली. झोपायचा टाइम नाही राहिला, 5 वाजले आता.
बाबू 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 बाबू.
सगळ्यांना परत एकदा छानपैकी गुड इव्हिनिंग. तृषा उठली मस्ती वगैरे तुम्ही तर बघितली. तिच्यासाठी ते ऑमलेट टाकले मी करायला आणि माझ्यासाठी ते कॉफी <coughs> बनतीये. झाली कॉफी, गॅस करते बंद मी. ऑमलेट झालं की तिला चारून घेते मस्तपैकी. छान संध्याकाळ बाहेर मस्त वातावरण आहे. सोडायला पण या बरं का तिला.
चालली समोर दुकानामध्ये चॉकलेट आणायला. तिला काय दम निघत नाही. मिलन चालले होते बाहेर तर लगेच निघाली. आणि आतमध्ये खायचं प्यायचं केलेले. हा राडा बघा दुपारचं तसंच आहे. मला म्हणली उरकू नको, मी मला खेळायचंय, जाऊ नकोस बाबू. आता मी ऑमलेट केले ना ते खायचं. बघा दुकानात गेली आणि ह्या दोन गोष्टी घेऊन आली. असेच्या असे पुढे राहतात, खात नाही ती बिलकुल. खाल्लं तर फक्त कॅडबरी, एखादी कॅडबरी दिवसभरात नाही, एकच चॉकलेट काहीतरी असतं, तिला पण माहिती आहे ते खराब होतात. आणि हे तर नाहीच खात. मी असेच्या असे पॅकेट आहे ना बाहेर मुलांना देत असते. देते की नाही मम्मा? मग तुला जे आवडतं ते सांगायचं बाबू.
मी सांगते माझ्या बाप्पाला.
शक्यतो आहे ना पुढे त्या या दुकानात नाही काय भेटत जास्त असं व्हरायटीज, बाकीचं काय.
मी सांगते माझ्या बाप्पाला करून देणं हे.
हो ना, नाही खाणार तू आता. ऑमलेट केले मी ते फिनिश करू.
खाणार मी.
हो एवढं फिनिश झालं देणार मी तुला. ओके. इथं आता तृषाचे ना रील केले आम्ही, तिला ज्या गाण्यांवरती आवडतं त्या सॉंग वरती रील बनवलेले आहेत तिचे छान. हो, मैं तेरी राणी तू मेरे हुकुम को का, हुकुम को का. सॉन्ग तिला व्यवस्थित पाठ नाही पण तिला स्टेप पाठ आहेत. <laughs> हुकुम को का. हो, आणि मला म्हणती मला तू शिकवू नकोस काहीच, मला येतं सगळं. हो की नाही? येतं ना? अरे वा अरे वा, असं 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 असं. हम्म हम्म काय? <laughs> चला आता कपडे चेंज करू. असं काहीच झालेलं आहे, रील येतच राहत एक दोन दिवसात तिच्या इन्स्टा अकाउंटला. कपडे चेंज करून घेऊ बाबू आता. हो होतंय का घालून? घातलं, बरं बरं, खेळा बाहेर जा मग. इकडं मी ओपन केलंय ना. Good girl, okay, thank you, bye. Wash केलं बाबू मी ते, त्याच्यामुळे ठेवलं. आपण चेंज केलं ना हे, त्याच्यामुळे इकडच्या साईडला ठेवलं. आता चेंज केलं ना म्हणून. हो. बाय. काय खेळती? शेतात खेळती. ओके ठीक. शेतात कोणच नाहीये पण. बर खेळा, बाय. <laughs> बाहेर खूप छान वारं सुटले, वातावरण खूप छान आहे. आणि आपण सकाळी सगळं चेंज केलेलं, कुंड्या वगैरे तिथे ठेवलेल्या आहेत. मग काही तिकडच्या तृषाची सायकल स्लायडिंग इकडे ठेवलेलं आहे आणि खाट आपली इकडे ह्या बाजूला ठेवलेली आहे. असं काहीसं केलेलं आहे, मस्त वाटतं हे पण चेंज. खूप मस्त वारं सुटले, बाहेर बसली आहे. आपला सकाळी लावलेला दिवा बघा अजून चालू आहे. तेल गेले संपून, त्याच्यामुळे तो एकदम मंद झालाय, स्लो झालाय. आता दिवाबत्ती करून घेऊ, संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्तीचा टाइम आहे.
काय घेते?
हे तुडून घेते.
कशाला?
हे एक हे
नको, इथं लावायचंय ते धूप आहे, धूप लावून घ्यायचं आता आणि शुभम करोती म्हणायचं.
हे एक हे हे बघ हे.
फोटो घेते का? हो, बर बर, ठीक.
अजून घेऊ?
नको नको नको, झाले झाले, अगरबत्ती झाले बाबू. हो, ओके, मांडी घाला, खाली बसा. चला, चटका बसला असता मला. दे इकडं अगरबत्ती.
बसला?
नाही बसला, मांडी घाला, चला. असं करू दे. केलंय केलंय ते परत परत लावायचं नसतं ग बाबू. उठा, झालं.
चला.
चला. हो, नीट केलं केलं. देव बाप्पा तृषाला सुखात ठेवा. उठ उठ, उठून उठून उठून.
झोपा सुखी ठेव ना कोणाला? मला पप्पाला.
पप्पाला, मम्मीला. लावला होता, कुकर झालेला आहे, कुकर करते बंद मी. आणि बाहेर वातावरण खूप छान झालेलं आहे, खूप मस्त वातावरण आहे. शिट्टीमुळे काय करत नाही, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा थोडीशी नॉर्मल कॉफी ठेवणार आहे. Bye bye. मी विवेक आणि ऋतुजा तिला घ्यायला आलते, गावात गेलेले तिकडनं तसेच तिला घ्यायला आले. खूप लाड करतात बरं का, जीव लावतात. चालली त्यांच्यासोबत आणि इथेच राहतात. हा बंगला मी सांगितल्याप्रमाणे तो. तर नीरज गेलेला आहे इथनं मधनं पाय पाय तिकडे, म्हणजे मग त्याच्यासोबत येईल ती माघारी 5-10 मिनटं खेळून. तर का तिथे वरती होती तृषा आत्ताच, नेमका कॅमेरा नव्हता माझ्याकडे, तिथनं आवाज देत होती इकडे. तिथे गेली होती वरती, तिथे त्यांचा बंगला आहे ना, तिथनं मला आवाज देत होती, आपल्या खिडकीतनं दिसतं ते बघा आहे तिथे कोणतरी, तिच्या सासूबाई वगैरे आहेत त्या, तिथेच होते सगळे, नीरज, ऋतुजा, विवेक, ते तिथनं मला आवाज देत होती. डाळ भात झालाय, कुकर गार होतोय, मग म्हटलं फोडणी देईल तोपर्यंत तृषा आल्यावर मग तिला चारता येईल मस्तपैकी. इथे आता पोर्चमध्ये मी ऑफ करते, खाली नाही गेले, लाईट पण गेली आपल्या इथं. आणि हे जे झाडांना फुलं येतात ना व्हाईट, इतका छान त्याचा वास येतो. मी आधी पण शेअर केलाय ब्लॉगमध्ये, खूप छान त्या फुलांचा वास येतो. आता मस्तपैकी खूप थंड हवा सुटली बाहेर, खूप मस्त वाटते, एकदम रिलॅक्स वाटते. मिलन पण गेलेत बाहेर, येतील थोड्या वेळात. इथे मग लुसलुशीत असा पालक आणि बटाट्याचा डोसा तृषासाठी मी काढलेला आहे. होत होतोय, अजून शिजायला टाइम आहे. तिला तोपर्यंत फोन करून बोलून घेते. आता लेट पण झालंय, त्यांना पण जेवायचं वगैरे असेलच. नीरज ते सोडून येणार आहे, तिला भीती वाटते, भीती वाटते ना तिला, सोडून येतो. ते बघ ती काय म्हणते, उद्या फोन कर म्हणते.
हा, बाय. अरे सोडून येतो, सोडून येतो तिला. हो चल, तू फिनिश कर. हा, सगळे लागतात तिला. या बघा, तिला खायलाच केलं होतं मी. 2-3 बाईक चालले. ऋतुजा पण आली होती, सोडतच नव्हती ती ऋतुजाला. इथेच बस, इथेच बस बाबू, चल चल, इथेच बस, इथेच बस, तू जाऊ नको म्हणत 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 चाललं होतं तिचं. खूप सॉफ्ट डोसा असतो हा, मऊ मऊ एकदम. चल, हो येते ना ती, तू चल. पडला तुमचा कप. संपलाय चहा. तृषा, डाळ टाकायला चालली, म्हणून चाललेत कचरा टाकायला, त्यांच्या मागे लागून गेली ती. आत्ताच आलेत, भात वगैरे खातील आता ते. मिलनसाठी डाळ भात आणि तृषासाठी आपलं शेक इथे रेडी आहे. ती बघ ती मिलनची वाट तिकडे, ते काका ते बसले, त्यांच्याशी मिलन बोलताय. तर असं छानसा आजचा दिवस गेला मस्तपैकी. खूप छान हवा सुटली म्हणून बाहेरच जेवायला घेतलेलं आहे. आणि तिला आता झोपून टाकेल. हेअर ऑइल वगैरे सगळं लावून झाले. बाबू, सगळ्यांना गुड नाईट बोल एकदा. चल. मून सण आला होता पण सण गेला आता, आता मून आलाय. मग सगळ्यांना गुड नाईट बाय बोल ना रोजच्या सारखं. तर चला, असा आजचा ब्लॉग होता, इथेच मी त्याला एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.